नमस्कार, स्वागत आहे तुमचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण याखनी पुलाव बनवलेला आहे आणि या पुलावाची चव जे म्हणाल ना तर इतकी अप्रतिम लागते. तर आता सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात भाज्या आलेल्या असतात. मग आपण ह्या भाज्यांपासून नवीन नवीन पदार्थ, नवीन नवीन रेसिपी बनवत असतो. तर आज आपण पण असा स्पेशल थोडासा वेगळ्या पद्धतीचा याखनी पुलाव बनवलेला आहे. आपण ह्या पुलावासाठी पद्धत जी आहे ती खूपच वेगळ्या प्रकारची वापरलेली आहे. याच्यासाठी आपण एक स्पेशल वेगळ्या प्रकारचं याखनी पाणी बनवलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट करते की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि एक कमेंट करायला विसरू नका. तर आपण हे मसाले घेतलेले आहेत, मी ते मसाले तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून पण देते. तर धने, जिरे, लाल सुक्या मिरच्या, तेजपत्ता, दालचिनी, लसण, अद्रकचा तुकडा, कांदा, बडीसोप, मिरे, लवंग असं. तर पुलाव बनवण्यासाठी आपण अगोदर 2 वाटी तांदूळ जे आहेत ते अर्ध्या तासासाठी भिजत घातलेले आहेत. आणि आता आपण 2 वाटी तांदळासाठी 4 वाटी पाणी पुलावासाठी वापरणार आहे. तर आपण 5 वाटी पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर कारण उकळल्यानंतर 1 वाटी पाणी आपलं कमी होणार आहे म्हणून आपण पाणी थोडं जास्त ठेवलेलं आहे. आता हे पाणी उकळत ठेवल्यानंतर आपण हे मगाशी जे मसाले घेतलेले आहेत तर ते सर्व मसाले आपण ह्या पाण्यामध्ये टाकणार आहोत. कोथिंबीरच्या काड्या पण आहेत. हे याखनी पाणी बनवण्यासाठी मला ओल्या हळदीचा तुकडा पाहिजे होता, पण माझ्याकडे तो उपलब्ध नसल्यामुळं मी आपली रेग्युलरची हळद टाकलेली आहे. तर आता आपण हे पाणी उकळण्यासाठी 10 ते 12 मिनिटं ठेवणार आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा भर मीठ पण घातलेलं आहे. नंतर आपल्याला पुलावामध्ये मीठ घालण्याची गरज पडणार नाही. आता हे पाणी बघा कसं खळखळ उकळलेलं आहे. आपण हे मसाले घातलेले आहेत, कोथिंबीरीच्या काड्या आणि ह्या सर्व मसाल्यांचा जो अर्क आहे ना तर तो ह्या पाण्यामध्ये उकळतो आणि मग नंतर आपल्याला वरतून परत जास्त मसाले घालण्याची गरज पडणार नाही. आणि हे पाणी आता उकळून आपलं तयार झालेलं आहे. आपण हे गाळणीतून गाळून घेत आहेत. खूपच टेस्टी लागतो हा पुलाव. तुम्ही जेव्हा केव्हा यानंतर पुलाव बनवताल ना तर या पद्धतीने एकदा तर बनवून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर आता आपण हे पाणी गाळून घेतलेलं आहे. आपल्याला आता 2 वाटी तांदळासाठी बरोबर 4 वाटी पाणी वापरणार आहेत आपण. आता आपण घेतलेला आहे कुकर. तर तुम्ही कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये जरी केला तरीही चालतो. आता आपण फोडणीसाठी घातलेलं आहे 2 चमचे तूप. तूप घातल्यानंतर पुलावाला जी चव आहे ना ते परफेक्ट चव येते. आता आपण थोडेसे जिरे, 3-4 लवंगा आणि एक मोठी विलायची. तर फक्त एवढंच साहित्य घालायचं, कारण आपण पूर्ण मसाल्याचं साहित्य मगाशी पाण्यामध्ये उकळून घेतल्यामुळे आता जास्त घालण्याची गरज पडत नाही. आणि 1 ते 2 आपण उभे चिरलेले कांदे घालून परतून घेतलेत. नंतर आपण घातलेले आहे हिरवी मिरचीची पेस्ट, कारण पुलावामध्ये जेव्हा आपण हिरवी मिरचीची पेस्ट वापरतो ना तर पुलावाला एक जी परफेक्ट चव असते ना तर ती चव येण्यासाठी आपण हे सर्व मसाले थोडेसे वेगळ्याच पद्धतीने वापरलेले आहेत. आणि हिरव्या मिरचीमुळं तर चव जी आहे ना पुलावाची खूप अप्रतिम लागते. तर आता आपण हा कांदा आणि हिरवी मिरचीची पेस्ट व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता आपण हा फ्लावर जो आहे तो गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा फ्लावर आपण फोडणीत घातलेला आहे. नंतर आपण 2 बटाटे आहेत मीडियम आकाराचे तर ते घातलेले आहे. तुम्हाला भाज्या जास्त आवडत असेल तर याच्यापेक्षा थोड्या जास्त घातल्या तरी चालतात.
आता मी 2 गाजर घातलेले आहेत कट करून. आता आपण सर्वात शेवटी घालत आहोत हिरवे मटार आणि मटाराची क्वांटिटी आहे ती मी थोडी जास्त घातलेली आहे. आता आपण हे मटार घालून घेतलेले आहेत. एक वाटी मटार आहेत माझे. तर आता आपण हे फोडणीमध्ये घातलेल्या भाज्या व्यवस्थित परतून घेणार आहेत. हे परतल्यानंतर काय होतं, ह्या भाज्यांना जे आहे ना एक छान चव येते आणि आपण थोडंसं मीठ पण घालणार आहेत ह्या भाज्यांसोबत. मीठ घातल्यानंतर काय आहे ना, आपण ह्या फोडणीत घातलेल्या भाज्या आहेत त्या थोड्याशा अर्धवट शिजल्या जातात आणि त्याला पण एक छान चव येते. तर आता आपण ह्या भाज्या व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यावर थोडंसं मीठ घालत आहे, म्हणजे त्या भाज्या एकदम मऊ शिजल्या जातात. आता आपण भाज्या ह्या व्यवस्थित परतून झाल्या की याच्यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटी दही. ही स्पेशालिटी आहे की याची चव जी आहे ना खूपच वेगळी लागते हे दही घातल्यामुळं. आणि आपण हे दही एकदाच न घालता 2 चमचे घालून हलवून घेणार आहेत, परत 2 चमचे घालून हलवून घेणार आहेत. त्यामुळं काय आहे ना, हे दही जे आहे ना आपण ह्या भाज्यात घातल्यानंतर फुटत नाही आणि त्याची चव जी आहे ना एकदम परफेक्ट राहते. तर आता आपलं हे पूर्ण दही घालून झालेलं आहे. आपण व्यवस्थित ह्या भाज्या दह्यामध्ये मिक्स करून परतून घेतलेलं आहे आणि आपलं दही जे आहे ना व्यवस्थित ह्या भाज्यांना कोटिंग झालेलं आहे. म्हणजे ह्याची चव जी आहे ना खूप वेगळी बनते आणि म्हणूनच आपल्या याखनी पुलावाची स्पेशालिटी आहे ती अशी वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे आपण हा पुलाव. तर आता आपल्या भाज्यांना व्यवस्थित कोटिंग झालेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये घालत आहे अर्धा तास आपण बासमती तांदूळ भिजत घातलेले होते. तर आता आपण हे तांदूळ घालून घेत आहे. तांदूळ घातल्यानंतर पण आपण 2 मिनिटासाठी परत थोडंसं परतून घेणार आहेत आणि नंतर आपण मगाशी जे उकळून ठेवलेलं पाणी आहे तर ते घालणार आहेत. तांदूळ भिजत घातल्यामुळे काय होतं ना, आपला पुलाव जो आहे ना एकदम सुटसुटीत मोकळा आणि एकदम मऊ शिजला जातो. म्हणजे आपण जेव्हा पुलाव खायला घेतो ना तर तेव्हा आपल्याला दुसरा कुठला पदार्थ नसेल पुलावसोबत खायला तरीही तो खाल्ला जातो, कारण त्याची जी परफेक्टनेस आहे ना तर ती व्यवस्थित मऊ शिजल्या जाणं, तो एकदम सुटसुटीत होणं, हेच तर खासियत आपण पुलाव बनवण्यामागची असते. कारण आपण नेहमीच खिचडी तर बनवतो, पण ह्या पुलावामध्ये जे आहे ना स्पेशालिटी खूप वेगळी असते. आता आपण मगाशी हे उकळून घेतलेलं याखनी पाणी आहे तर ते घालून घेतलेलं आहे. कलर जो आहे तो ह्या पाण्याला आपण हळद घातल्यामुळे बरोबर थोडासा पिवळसर आलेला आहे. फोडणीमध्ये आपण खूप कमीत कमी मसाले वापरलेले आहेत, कारण पूर्ण मसाल्याचा अर्क जो आहे आपला ह्या पाण्यामध्ये आलेला असल्यामुळं आपण फोडणीमध्ये मसाले न घालता दुसरा कुठलाही मसाला आपण वापरलेला नाही.
आता ह्या पाण्यामध्ये आपला पुलाव व्यवस्थित शिजला जातो. आता मीडियम गॅसवर आपण कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तर आता आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, आपण झाकण काढून पाहूया. तर आपला पुलाव बघा परफेक्ट झालेला आहे, एकदम चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही यानंतर जेव्हा पुलाव बनवणार असाल तर या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तुम्हाला हा पुलाव कसा वाटला, थोडासा युनिक आहे, नवीन आहे, कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि हो, आणखीनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया आपण आता असाच नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बघा आपला पुलाव किती सुटसुटीत झालेला आहे आणि ते मऊपणा जो आहे ना त्याचा एकदम परफेक्ट आलेला आहे. तुम्हीसुद्धा असा पुलाव नक्की ट्राय करा. तोपर्यंत बाय बाय.